एक असा देव ज्याला स्वतःच्या सासऱ्याने भयंकर शाप दिला होता. एक अशी स्पर्धा जिथे वेग नाही तर बुद्धी जिंकली. आणि एक असा लहान मुलगा ज्याच्या भक्तीमुळे स्वतः भगवान शिव पृथ्वीवर प्रकट झाले. ही आहे भारतातील तीन दिव्य आणि चमत्कारिक ज्योतिर्लिंगांची सत्यकथा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक कथा एक मोठं रहस्य उघड करणार आहे. एक. श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग. गुजरातच्या प्रभास क्षेत्रात समुद्राच्या किनारी उभा आहे जगातील पहिलं ज्योतिर्लिंग श्री सोमनाथ. पण या ज्योतिर्लिंगामागे एक भयंकर शाप दडलेला आहे. दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस कन्या होत्या आणि त्यांचा विवाह चंद्रदेवाशी झाला होता. पण चंद्रदेवाला फक्त रोहिणीवरच जास्त प्रेम होतं. इतर कन्या दुःखी झाल्या आणि त्यांनी दक्ष प्रजापतीकडे तक्रार केली. हे ऐकून दक्ष प्रजापती क्रोधित झाले आणि त्यांनी शाप दिला, चंद्रदेव, तू हळूहळू तुझी शक्ती गमावशील. चंद्रदेव क्षीण होऊ लागले. संपूर्ण सृष्टी संकटात आली. घाबरलेले चंद्रदेव भगवान शिवाच्या शरण गेले. प्रभास क्षेत्रात त्यांनी कठोर तपस्या केली. अनेक वर्षांच्या भक्तीनंतर भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, तू पूर्णपणे नष्ट होणार नाहीस. कृष्ण पक्षात कमी होशील आणि शुक्ल पक्षात पुन्हा वाढशील. म्हणूनच आजही चंद्र कमी जास्त होतो आणि त्या ठिकाणी निर्माण झाले श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग. दोन. श्री mallikarjun jyotirlinga. ही कथा आहे बुद्धी आणि भक्तीची. एकदा गणेश आणि कार्तिकेय यांच्यात स्पर्धा लागली. पहिल्यांदा लग्न कोणाचे होणार? भगवान शिव म्हणाले, जो पृथ्वीची परिक्रमा करून आधी येईल तो विजेता असेल. कार्तिकेय लगेच मोरावर बसून निघाले. पण गणेशजी शांत होते. त्यांनी एक वेगळाच मार्ग निवडला. त्यांनी आपल्या आई-वडिलांची प्रदक्षिणा केली आणि म्हणाले, माझ्यासाठी आई-वडीलच संपूर्ण विश्व आहेत. भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न झाले आणि गणेशजीला विजेता घोषित केले. कार्तिकेय नाराज होऊन पर्वतावर गेले. त्यांना समजावण्यासाठी शिव आणि पार्वती तिथे गेले आणि तिथेच प्रकट झाले श्री mallikarjun jyotirlinga. श्री mahakaleshwar jyotirlinga. उज्जैनमध्ये एक लहान मुलगा राहत होता. त्याचे नाव होते श्रीकर. त्याने राजा शिवाला पूजा करताना पाहिले. त्यालाही पूजा करायची होती, पण त्याच्याकडे शिवलिंग नव्हते. त्याने एक साधा दगड घेतला आणि त्यालाच शिव मानले. तो रोज भक्तीने पूजा करू लागला. एक दिवस त्याची आई रागावली आणि दगड फेकून दिला. मुलगा रडू लागला, पण त्याची खरी भक्ती पाहून भगवान शिव स्वतः प्रकट झाले आणि त्या ठिकाणी निर्माण झाले श्री mahakaleshwar jyotirlinga. ही आहे भगवान शिवाची खरी शक्ती. खरी भक्ती असेल तर भगवान शिव स्वतः प्रकट होतात. जर तुम्ही भगवान शिवाचे खरे भक्त असाल, कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. आणि अशाच अद्भुत आणि रहस्यमय कथा पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.